नमस्कार मित्रांनो, मी मंगेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो कोकण लाईफ या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी सध्या कोकणामध्ये आहे, नडगे बांबरवाडीला, आणि मी आज चाललो एक आपला कंटेंट बाकी होता दत्त मंदिरचा, म्हणजे दुरपाडलेवाडीमध्ये आहे. तर आम्ही आता इथून चाललो आहे, मी आणि माझा भाऊ देवदत्त आहे बरोबर. तर तुम्हाला दाखवतो दत्त मंदिर. बंद असणार मंदिर, तरी बोललो एक व्हिडिओ बनवून ठेवू आपण. आणि कारण गांगेश्वरचा तर व्हिडिओ आपला ऑलरेडी चॅनलवरती पडला आहे आणि नडगे गाव पण झालं, आणि हे एक बाकी होतं दत्त मंदिरचं. आणि हा डोंगर दिसतोय बघा, कोकणातील डोंगर. आणि ह्या साईडला माझ्या बॅक साईडला हायवे आहे, तिथून मी आलो आहे शॉर्टकटमध्ये. आता पुढे बघू, दाखवतो तुम्हाला मंदिरापर्यंत.
वाढले बघा.
खूप सारं गवत वाढलं आहे पावसामध्ये, काय आहे असं हिरवगार एकदम दिसतं, नाहीतर मग उन्हाळ्यामध्ये तुम्ही आला तर एकदम हे सुकं गवत असणार. हे समोर तिकडे दिसते दुरपाडलेवाडी आहे, आणि ह्या साईडला हे वाणीवाड वगैरे इकडे ह्या साईडला, आणि बॅक साईडला माझ्या इकडे हायवे आहे.
दुरपाडलेवाडी, इथे वाड आहे आपला
हे बघा असा, हे कसं खूप गवतातून कसं सावकाश चालायचं.
नडगिवे गाव दर्शन.
नडगे गावाचा तर व्हिडिओ मी टाकला ऑलरेडी, तो बघा तुम्ही आपल्या चॅनलवरती आहे कोकण लाईफवरती. आणि वरती या लेफ्ट साईडला डोंगरात तिथे ते दत्त मंदिर आहे. काय भात पोसवलं नाही आहे, हिरवगार. समोर कोणतरी आहे ते बघा, आणि ह्या साईडला वरती ते दिसतंय, तिथे मंदिर आहे. पुढे चाललोय आपण आता, त्यामुळे काय जपून चालायला लागतं. बांधावरून पाय सराकलो की लागली वाट मग सगळी अशी. <laughs> कोकणातले आपल्या पाय वाट असतात बघा. ते दिसतंय वरती ना, तिथे मंदिर आहे. ते
दत्त मंदिर. आता एक काम कर,
प्रॉपर कसं आहे, दुरपाडलेवाडीत यायला लागतं आणि त्यानंतर मग मंदिरात जायचं आहे. हा रस्ता आला इकडून दुरपाडलेवाडीवरून इकडे, आणि हा हायवेला गेला.
हा दुरपाडलेवाडीचा रस्ता गेला.
कोकणातले आतले रस्ते बघा कसे असतात. हा मेन एंट्रन्स आहे मित्रांनो मंदिरात जाण्याचा. बघा ते वरती मंदिर आहे तिथे. हे बघा, या मंदिरात ऑलमोस्ट पोचलोय आपण. दत्त जयंती दिवशी खूप मोठी जत्रा असते इथे. हे बघा, या डोंगरात छोट्याशा इथून खालपर्यंत सर्व दुकाने असतात दोन्ही साईडला, आणि जत्रा भरते इथे. बघा पोचलो मित्रांनो इथे मी. हे बघा, श्री देवदत्त स्थापना मंदिर नडगिवे 1943. तर काय पावसामुळे आहे ना साफसफाई वगैरे पण झाली नाही. साईडला खूप गवत वाढले बघा. तिकडून आलो तसं मी खालून.
जाहीर आभार पंचकोशी नडगिवे आभाराच्या तिलचा माझ्या रूपाने. आणि हे आपले हे होते दाजी कुरकणे बघा, दिसतात ना. हे मंदिराचे मेन होते, ऑफ झाले ते. आणि इकडून फ्रंट आहे बघा, पण फ्रंटला जाऊ. दाजींचा फोटो लावला नाही तिथले दत्तात्रय प्रसन्न नडगिवे आणि हे मंदिर आहे दत्तगुरु. का मंदिर बंद आहे सध्या, ते बघू शकता. वरती बघा, ते घंटा वगैरे दिले आहे आणि ते खालती ते दत्ताची आपल्या हे मूर्ती आहे. मंदिर बंद असल्या कारणाने काय मी आतलं तुम्हाला दाखवू नाही शकलो. हे मंदिराचा बाजूचा परिसर आहे इकडून बघा. बाबा इथून पुन्हा आपण एंट्री बाहेर. हे बघा, इथून मग खाली दत्त जयंती दिवशी इथे जत्रा असते ती. पाऊस खूप होता, मी आलो बोललो, मंदिराचा व्हिडिओ बनवायचा बाकी होता. आणि नडगिवे गावातले आपले भरपूर लोक आहेत, त्यांना पण जरा काय काय जणांना माहिती नाही आहे नडगिवेमध्ये कुठे दत्त मंदिर आहे, त्यामुळे मी आलो व्हिडिओ बनवायला. तर फायनल मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉनचं बटन दिलं आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि देवाक काळजी.